तिसरी प्रति प्रतिक्रिया व्यक्त होणार आहे बंजारामध्ये आणि ती सादर करणार आहे शीतल राजू राठोड.
नमस्कार, माझं नाम शीतल राज राठोड. म वर्ग सा सातवी शिकतो. आज सदिच्छा सदिच्छा भेट ये माई कारके सर आणि गोविंद सर आयचं. वो कारके सर हाई इंग्रजी शिकावचं आणि मोरे सर, कारके सर जना बोलतो जना आपण पहिली वेळेसच इंग्रजी म्हणून बोलो आणि कळ की की इंग्रजी प्रयत्न करतो करतो, शिकवतो शिकवते आपण इंग्रजीमध्ये परफेक्ट ये जायचं हाय. पहिले तीच पहिलं हमेन कळो. आणि जेव्हा गोविंद सर बोलो व वेळेस पहिले वेळेस आपण गुरुजी तुम्हाला आवडला हे ये पुस्तके नाम लिहिलं तर नामेन घणा आनंद यो. वो गुरुजी तुम्हाला आवडला ये पुस्तके आपण जे बारक्या परिमित पळेमिती घडमेलचा जको हम लग मेलेचा हाऊ कारके गोविंद सरेन मालम चक्र हमेन पण घणा आनंद यो. सर, हमेन तम आंगेर जीवने सर्व एक एक आजिक एक शिक्षणेर भेट दे दिने आणि तमार घणा आभार की हमेन अचानकच हानू भेट दिने आणि हमेन एक शिक शिकेन भेटो की अचानक भी कोणशे पाहुणे व्यक्ती आवगे तर आपण खूप बोल सकाचा, खूप त्यावर कृतज्ञता व्यक्त करा सकाचा, खूप उंदरो कार्यक्रम ले सकाचा. हा एक हमें ती तमाजी ते हमें शिकेन भेटो. તમારા ઘણ ઘણ આભાર સર की तम हमेन आता आय हमेन माहिती दिने येर सारू धन्यवाद.